Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
विटा-कुंडल रस्त्यावरील अपघाताचं वेगळं वळण, खंबाळेजवळील घटनेचे नेमकं सत्य काय? SS communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा 2 वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर 30 टक्क्यांचा डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल 70 टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या. काही दिवसापूर्वीच विटा कुंडल रोडवरील खंबाळेजवळ पुष्कर महेंद्र जाधव यांचा अपघातात मृत्यू झाला होता. खानापूर तालुक्यातील आळसंद येथील पुष्कर महेंद्र जाधव वय 19 आणि अर्जुन रवींद्र सुतार वय 18 हे दोघे विट्याहून व्यायाम करून आळसंदकडे दुचाकीवरून येत होते. खंबाळे येथील चक्रधारीजवळ ही दुचाकी आली असता त्यांचा अपघात झाला होता. अपघातानंतर अज्ञात वाहनानं दिलेल्या धडकेत पुष्कर जाधव याचा मृत्यू झाल्याची फिर्याद विटा पोलीस ठाण्यात देण्यात आली होती. त्यानुसार गेल्या काही दिवसांपासून या अपघाताचा तपास सुरू होता. समोरून येणाऱ्या अज्ञात वाहनानं या दुचाकीला धडक दिल्याचं फिर्यादीत म्हटलं होतं. यात पुष्कर जाधव याचा जागीच मृत्यू झाला तर अर्जुन सुतार हा जखमी झाला होता. अपघातानंतर अज्ञात गाडीनं न थांबता पलायन केलं होतं. अपघातानंतर पोलिसांनी व गावातील ग्रामस्थांनी या अपघाताचं माहिती घेण्याचं काम सुरू केलं होतं. रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येक वाहनाची कसून तपासणी केली जात होती, परंतु या अपघाताबाबत वेगळीच माहिती समोर आली आहे. हा अपघात समोरून येणाऱ्या गाडीनं धडक दिल्यानं झाला नसून तो समोर उभा असणाऱ्या गाडीला पाठीमागून जाऊन धडकल्यानं झाला असल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालंय. केळीची वाहतूक करणारी पिकअप गाडी क्रमांक MH 10 CB 3789 ही विट्याहून कुंडलकडे निघालेली होती. खंबाळेजवळ असणाऱ्या चक्रधारीजवळ वाहन चालकानं लघुशंका करण्यासाठी ती उभी केली होती. त्याचवेळी पाठीमागून येणाऱ्या दुचाकीनं संबंधित गाडीला पाठीमागून जोराची धडक दिली. यात पुष्कर जाधव आणि अर्जुन सुतार हे दोघेही गंभीर जखमी झाले. ही घटना घडल्यानंतर संबंधित चालकानं त्या ठिकाणाहून पलायन केलं. त्याचवेळी रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्या लोकांनी अपघातग्रस्तांना तातडीनं रुग्णालयात नेलं, परंतु पुष्कर याचा या जागीच मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. या अपघाताबाबत विटा पोलिसांनी संबंधित अपघातग्रस्त वाहन विटा पोलीस ठाण्यात तपासासाठी आणलंय. अधिक माहिती विटा पोलीस घेतात. मात्र गेल्या अनेक दिवसांपासून या अपघाताबाबत अनेकांचे तर्कवितर्क सुरू होते, परंतु संबंधित अपघाताचा आता खरं गूढ समोर आल्यानं या अपघाताला पूर्णविराम मिळालाय. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.